नाव आहे हुशार बकरी. एका गावात एक बकरी राहत होती. तिचे सात पिल्ले होते. एक एका दिवशी तिला तिला खाऊ आणायला जायचे होते. तेव्हा तिच्या एक घराबाहेर घराबाहेर एक कोल्हा राहत होता. तिला भेव वाटायचे की माझ्या पिल्लांना तो उचलून नाही नेणार, म्हणून तिने एक गाणं सांगितलं होतं. दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. तर मग ते ती बा खाऊ आणायला गेली. तो सात पिलू, पण बारका पिलू इतका हुशार होता. मग कोल्हा आला दारापुढे आणि म्हणाला, दार उघडा बाळा, तो तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. पण तेव्हा मग बारक्या पिल्लाच्या लक्षात आलं आणि त्याने दरवाजा डोकून पाहिलं तर त्या याचे काळेभोर पाय होते. ते म्हणा, जा इथून चालता हो, माझी आई तू नाहीयेस. मग डबल पिठात तो पिठात पाय बुडवून आला आणि डबल तोच गाणं म्हणू लागला, दार उघडा बाळानो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. मग सगळे धाव धावले दरवाजाकडे. तर मग बारका पिल्लू मागच राहिला आणि म्हणत, थांबा मला बघू द्या. बघितलं तर त्या त्याचा आवाज तसा आईवानी गोड नव्हता. म्हणून ते म्हणे, तू माझ्या आईवानी तुझा आवाज नाही, चल इथून चालता हो. मग ते मध खाऊन येते आणि डबल तेच गाणं म्हणते. तर मग सगळे पिल्ले त्या बारक्या पिल्लाचं काहीच ऐकत नाहीत आणि दरवाजा उघडतात. तर कोणी ल कपाटात, कोणी चुलीत, कोणी बेड खाली, सगळे इथे इकडं तिकडं लपू लागले. पण बारकं पिल्लू डाल्याखाली लपलं आणि सगळ्या पिल्लाला त्या कोल्हा त्या थैलीत भरून नेला नेऊ लागला आणि बारक्या पिल्ल्याकडं काही लक्षच नाही. बार तिथवर मग त्याची आई आली, सगळीकडं पसारा पाहिला, बघितला आणि मग त्याच्या लक्षात आलं. आणि मग बारकं पिल्लू आला बाहेर आणि लढू लढू सांगू लागला, आई आई, आपले सगळे बहीण भाऊ एका कोल्ह्याने नेले. तर बरं बरं. मग त्या कोल्ह्याला उचलू उचलू घाम आला, तो झाडाखाली झोपला. आणि मग तेवढ्यात ती आई शोधत शोधत सापडली, तो कोल्हा सापडला, त्या चुंगड्यातले मुलं सापडले. मग त्यांनी हळूच खोललं आणि तिच्यात निघले बाहेर आणि दगड टाकले, बांधून घेतलं आणि ते घरी गेले. एक मधातच नदी होती, त्या नदीत तो कोल्हा गेला तर तो वाहून गेला.
तात्पर्य तात्पर्य सांग.
या गोष्टीचे तात्पर्य, कधी बी माणसानं हुशार राहावं.
छान, व्हेरी गुड.